सर्वाधिक लोकप्रिय असलेली राज्यातील ladki bahin yojana रोज नवीन मुद्द्यांमुळे चर्चेत असते. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. राज्यातील अल्प उत्पन्न प्रवर्गातील भगिनींना केंद्रस्थानी ठेवून ही योजना आणण्यात आली व विधानसभा निवडणुकीच्या आधी फारसे काटेकोर निकष न लावता 2 कोटी 60 लाख महिलांना प्रति दरमहा 1500 रुपये देण्यात आले. माय भगिनींनी प्रचंड खुश होऊन राज्यात महायुती सरकार निवडून देण्यात महत्त्वाचा वाटा उचलला. दरम्यान निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने त्यांच्या पंचसूत्रीमध्ये लाडक्या बहिणींना केंद्रस्थानी ठेवून राज्यात महायुतीचे सरकार आल्यावर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचे जाहीर केले. साहजिकच त्याचा फायदा निवडणुकीत महायुती सरकारला झाला आणि महाराष्ट्राच्या इतिहासात लाडक्या बहिणींमुळे महायुती सरकारला कधी नव्हे इतकं प्रचंड संख्याबळ मिळाले. परंतु निवडणुकीनंतर लगेचच या योजनेचे निकष बदलण्यात आले. खरं तर ही मूळ योजना पहिल्यांदा राबवण्यात आली शेजारच्या मध्य प्रदेशात. तिथे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही योजना तिथे सुरू केली. तिला तुफानी यश मिळालं आणि भाजपने मध्य प्रदेशात हॅट्रिक केली. त्याच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महाराष्ट्रात मात्र रोज नवीन नियम लागू करण्यात येऊ लागले. नेमके काय आहेत निकष, कोणत्या मुद्द्यांवर लाडक्या बहिणीचे पैसे अडकणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून तब्बल 9 लाख महिला कमी होणार आहेत. याआधी 5 लाख महिलांची नावे पुणे विभागातून कमी करण्यात आली होती. आता नव्याने 4 लाख महिलांची नावे कमी होणार आहेत. त्यामुळे राज्य सरकारच्या 945 कोटी रुपयांची बचत होणार आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे अर्थसंकल्पीय तिजोरीवर योजना जाहीर झाली तेव्हा 52,000 कोटींचा भार पडला आहे. राज्यावर वाढता कर्जाचा डोंगर पाहता अनेक योजना बंद होण्याच्या वाटेवर आहेत. त्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुरू केलेल्या शिवभोजन थाळी व तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आनंदाचा शिधा या योजनांचाही समावेश आहे. या योजनांचा गरिबांना उपयोग होत असल्याने अनेकांनी या योजना बंद करायला विरोध दर्शवलाय. लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत? ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे त्यांना फेरतपासणी करून अपात्र ठरवण्यात येणार आहे. आतापर्यंत 2.5 लाख महिला फेरतपासणी दरम्यान आढळल्या आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. ज्या महिला सरकारच्या कोणत्या योजनेचा लाभ घेत असतील आणि लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत असतील तर त्यांना दोन्ही योजना मिळून 1500 रुपये मिळतील. म्हणजे जर तुम्ही नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर लाडक्या बहीण योजनेतील फक्त 500 रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत व नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये मिळणार. अशा लाभ घेणाऱ्या 5 लाख महिला आहेत. त्याचप्रमाणे दिव्यांग विभागातून लाभ घेणाऱ्या महिलांना लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात आले आहे.
पात्र महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई-केवायसी करून हयातीचा दाखला जोडावा लागणार आहे. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान ही ई-केवायसी करावी लागणार आहे. ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांहून अधिक आहे तरी देखील सरकारी विविध योजनांचा लाभ घेतात त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. लाभार्थी महिलांचे उत्पन्न अधिक आहे की नाही हे तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. नव्याने पात्र झालेल्या तसेच नव्याने आधार जोडणी केलेल्या लाभार्थ्यांना आता आधीच्या महिन्यांचा म्हणजेच जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ दिला जाणार आहे. यांसारखे अनेक निकष लावून सरकारकडून कठोर पावले उचलली जात आहेत. यात आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर लाडकी बहीण योजनेवरून टीका केली. राज्य सरकारच्या या निकषांमुळे लाडक्या बहिणी मात्र नाराज असल्याचे दिसत आहे. सरकारने सुरू केलेल्या या नव्या निकषांबद्दल आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.